अपक्ष उमेदवार आहे. मागच्या वेळेस तुम्ही जर बघितलं तर काँग्रेसच्या याला तुम्ही निवडणूक लढली होती. नेमकं सध्याला परिस्थिती काय, आतापर्यंत जे प्रचार केला आणि प्लस 12 तारीख आतापर्यंत तर नेमकं स्टेटस काय तुमच्या प्रचारात?
ramtekloksabha मतदारसंघामध्ये मी अपक्ष उमेदवार म्हणून उभा आहे आणि मला vanchitbahujanaaghadi या राजकीय पक्षानं समर्थन दिलेलं आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर उर्फ ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरजी यांनी मला समर्थन दिल्यामुळे आता माझ्या मागे वंचित बहुजन आघाडीची एक मोठी ताकद उभी राहिलेली आहे. त्यामुळे अपक्ष उमेदवार म्हणून मी जो काही प्रचार सुरू केला होता त्याला अधिक बळ मिळालेलं आहे आणि आता माझी उमेदवारी खूप स्ट्रॉंग झालेली आहे. आणि हे माझं मत नाही तर म्हणजे जनतेचं असं मत आहे की आता किशोर गजभिये हे प्रबळ उमेदवार, प्रबळ दावेदार म्हणून समोर आलेले आहेत. आमचा प्रचार पद्धतशीर पद्धतीनं सुरू आहे. वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी आमच्यासोबत आहेत. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांची उद्या काटोलला सकाळी 10 वाजता जाहीर सभा आहे आणि 12 वाजता उमरेडला जाहीर सभा आहे. या दोन जाहीर सभा आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब यांच्या झाल्यानंतर आमच्या प्रचाराला आणखी गती मिळणार आहे आणि एक वेगळ्या उंचीवर आमचा प्रचार जाणार आहे, हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि लोकांना मी असं आवाहन करू इच्छितो की आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे उद्या जाहीर सभेला येत असल्यामुळे त्यांच्या काटोल येथील 10 वाजता होणाऱ्या सभेस आणि उमरेड येथे 12 वाजता होणाऱ्या सभेस लोकांनी प्रचंड प्रमाणात त्यांना प्रतिसाद द्यावा आणि हजारोच्या संख्येने या सभेला हजर राहावे अशी विनंती देखील मी या निमित्तानं या ठिकाणी करत आहे.
काटोलमध्ये जे वंचितचे जे काही लोक काँग्रेसला पॅक झाले अशी चर्चा आहे, नेमकं काय त्यामागचं तुम्ही खंडन करा?
सध्या म्हणजे लोकांमध्ये एक अफवा पसरवण्यात आली आहे की काँग्रेसचे काही नेते, आपला वंचित बहुजन आघाडीचे काही नेते हे काँग्रेस बरोबर गेलेले आहेत. या अफवेमध्ये तथ्य नाही. कोणताही नेता आमचा वंचित बहुजन आघाडीचा काँग्रेससोबत गेलेला नाही. सर्व लोक वंचित बहुजन आघाडीमध्येच आहेत आणि चांगला जोरदार प्रचार सुरू आहे. खरं म्हणजे वस्तुस्थिती अशी आहे की आदरणीय प्रकाशजी आंबेडकर यांच्या उद्या होणाऱ्या जाहीर सभेच्या निमित्तानं वंचित बहुजन आघाडीचं पारडं अतिशय जड झालेलं आहे, प्रचार पुढे वाढलेला आहे आणि आता आम्ही एक चांगल्या परिस्थितीमध्ये आलो आहोत. तर काही लोकांना हे खुपत नाही आहे आणि त्याच्यामुळे त्यांना ते म्हणजे काही लोकांना हे सहन होत नाही आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी अशा प्रकारचा अपप्रचार केलेला आहे. तर ह्या अफवावरती लोकांनी विश्वास ठेवू नये अशी आग्रहाची विनंती मी तमाम नागरिकांना करत आहे.
कसं बघता सर या संघर्षाला? नेमकं तुम्ही जर बघितलं तर मागच्या वेळेस तुम्ही काँग्रेस करून निवडणूक लढत होते, यावेळेस राजू पारवे जे आता काँग्रेस सोडून शिवसेनेत आलेले आहेत, भाजपा समर्थित आहे, महायुतीचे जे उमेदवार आहे, तिकडे रश्मी बर्वेला तिकीट दिली होती, पण श्याम बर्वे त्यांची जे जात प्रमाणपत्र रद्द करण्यात आलं, श्याम बर्वे आले, कसं बघता, तुमचं किती स्ट्रॉंग हे आहे, होल्ड आहे तिथे?
या निवडणुकीच्या प्रचारामध्ये माझं असं म्हणणं आहे की हा त्रिकोणी संघर्ष आहे, हे तर सर्वमान्य आहे, पण या त्रिकोणामध्ये सुद्धा एक वेगळा अँगल त्याला आहे. राजकीय पक्षाकडे बघू नका, कारण तिन्ही उमेदवार हे कुठल्या ना कुठल्या कारणाने काँग्रेस पक्षाशी संबंधित आहे. रश्मी बर्वे यांचं नामनिर्देशन पत्र रद्द झाल्यावर जे नवीन उमेदवार उभे केले श्यामकुमार बर्वे, हे खरं म्हणजे बाहेरचे उमेदवार आहे, परंतु काँग्रेस पक्षाने त्यांना उमेदवारी दिली म्हणून आता ते काँग्रेसचे आहेत. दुसरे उमेदवार जे आहेत राजू पारवेजी, हे मूळचे काँग्रेसचे, परंतु आता त्यांना एकनाथ शिंदे गटाने आणि भाजपने आपला उमेदवार बनवताना त्यांना बाहेरून आयात केलेला आहे, पण त्यांचा संबंध काँग्रेसशी आहे. मी देखील काँग्रेसचा उमेदवार होतो, परंतु आता मला काँग्रेसने तिकीट नाकारल्यामुळे मी अपक्ष उमेदवार म्हणून उभा आहे. तर हे तिन्ही लोक काँग्रेसशी संबंधित आहेत आणि म्हणून माझा लोकांच्या समोर असा प्रस्ताव राहील की तुम्ही पक्षाकडे न बघता उमेदवाराकडे बघा, पक्षाची तुलना करू नका, उमेदवाराची तुलना करा, कारण शेवटी तुम्हाला उमेदवार पाठवायचा असतो आणि दिल्लीमध्ये असा उमेदवार पाठवा की जो उच्च शिक्षित आहे, ज्याला कायदा समजतो, जो धोरणात्मक निर्णय घेऊ शकतो, जो धोरणं ठरवू शकतो आणि लोकांच्या हिताचे निर्णय घेण्याची क्षमता ज्या उमेदवारामध्ये आहे अशा उमेदवाराला पाठवा. तुम्ही असे कमी शिकलेले किंवा जे पात्र नाहीत किंवा जे अयोग्य आहेत अशा उमेदवाराला जर आपण लोकसभेत पाठवलं तर काय होऊ शकते याची तुम्हाला चांगली कल्पना आहे. मागील 10 वर्षामध्ये विकास कामांचा मोठा बॅकलॉग या लोकसभा मतदारसंघामध्ये झालेला आहे. 10 वर्षात एकही विकासाचं काम झालेलं नाही आणि म्हणून हा 10 वर्षाचा जो बॅकलॉग आहे तो भरून काढण्यासाठी आपल्याला भक्कमपणे काम करावं लागणार आहे. आणि म्हणून माझी अशी मनीषा आहे, माझी अशी इच्छा आहे आणि माझा असा दावा आहे की मला जर आपण निवडून दिलं तर मी आगामी 5 वर्षामध्ये या मागील 10 वर्षाचा विकासाचा अनुशेष मी भरून काढणार आहे. आणि म्हणून मला तुलनात्मकदृष्ट्या तिन्ही उमेदवारांची तुलना करा, आगे कोण आहे हे ठरवून मतदारांनी आपला कल त्यांना द्यावा अशी माझी मतदारांना विनंती आहे.
13 एप्रिलला जी सभा आहे बाळासाहेब आंबेडकरांची, त्यानंतर चित्र बदलू शकतो का की तिथल्या रामटेक लोकसभेत?
उद्या 13 एप्रिलला आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांची जी सभा आहे काटोलला आणि उमरेडला, या सभेमुळे रामटेक लोकसभेचं चित्र पूर्णपणे बदलणार आहे, पूर्णपणे बदलणार आहे, कारण लाखोच्या संख्येने लोक त्या ठिकाणी येतील आणि ती सभा झाल्यानंतर याचा परिणाम प्रसार आणि प्रचाराच्या माध्यमातून संपूर्ण नागपूरच्या रामटेकच्या लोकसभा मतदारसंघामध्ये होणार आहे आणि या दोन सभा रामटेकचा निर्णय बदलवणाऱ्या सभा ठरणार आहेत.